नमस्कार, भक्ती वाहिनी चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. काल सर्वांच्या घरी श्री गणेशाचे आगमन झालेलेच आहेत आणि आज ऋषीपंचमी आहे. हे ऋषीपंचमीचे व्रत स्त्रियांनी करावयाचे असते. तेव्हा सात ऋषींचे पूजन करायचे. एका पाटावर शुभ्र वस्त्र अंथरून त्यावर सात ऋषींचे प्रतीक म्हणून तांदळाचे पुंजके ठेवून त्यावर सात सुपाऱ्या ठेवाव्यात. त्यांचे पंचोपचारे पूजन करावे, उपवास करावा. सर्व ऋषी हे आपले मूळ कुळगोत्र ऋषी आहेत. यांच्या नावानेच आपले गोत्र सुरू झाले आहेत. आज ऋषीपूजन करावे, आज सरस्वती पूजन देखील करावे. या सप्तऋषींच्या स्मरणाने पापकर्म नाहीसे होतात. सप्तऋषींच्या संदर्भात शास्त्रात अनेक श्लोक प्रचलित आहेत. कश्यप, अत्री, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी, वसिष्ठ या ऋषींची नावे आहेत. त्यांच्या स्मरणाने सर्व पापकर्म नष्ट होतात. पहिले कश्यप ऋषी आहेत. कश्यप ऋषींच्या पत्नीचे नाव अदिती आणि दिती. तर सर्व देवांची उत्पत्ती अदिती नावाच्या पत्नीपासून झाली आणि असुरांची उत्पत्ती दिती नावाच्या पत्नीपासून झाली असे मानले जाते. उरलेल्या बाकीच्या पत्नींपासून वेगवेगळे प्राणी उत्पन्न झाले आहेत. ही कश्यप ऋषींची माहिती. त्यानंतर दुसरे अत्री ऋषी आहेत. त्रेतायुगात श्रीराम, लक्ष्मण आणि सीता वनवासात अत्री ऋषींच्या आश्रमात राहिलेले आहेत. त्यांची पत्नी अनुसया होती. भगवान दत्तात्रेय हे अत्री आणि अनुसया यांचे पुत्र आहेत. तिसरे ऋषी भारद्वाज आहेत. त्यांचा मुलगा द्रोणाचार्य होता. भारद्वाज ऋषींनी आयुर्वेदासह अनेक ग्रंथांची रचना केली आहे. चौथे विश्वामित्र ऋषी आहेत. त्यांनी गायत्री मंत्राची रचना केली. ते भगवान श्रीराम आणि लक्ष्मण यांचे गुरु होते. विश्वामित्र श्रीराम आणि लक्ष्मणाला सीतेच्या स्वयंवरात घेऊन गेले होते. विश्वामित्र तपश्चर्या करत असताना मन मेनकाने त्यांची तपश्चर्या मोडली. त्यानंतर पाचवे ऋषी गौतम आहेत. अहिल्या आणि ऋषी गौतम यांची अहिल्या ही ऋषी गौतमांची पत्नी होती. गौतम ऋषींनीच अहिल्याला शाप देऊन दगड बनविले होते. श्रीरामाच्या कृपेने अहिल्याला तिचे रूप परत मिळाले. त्यानंतर सहावे जमदग्नी ऋषी आहेत. भगवान परशुराम हे जमदग्नी आणि रेणुकाचे पुत्र आहेत. वडिलांच्या सांगण्यावरून परशुरामाने माता रेणुकेचे शिर कापले. यावर जमदग्नी प्रसन्न झाले व वरदान मागिण्या मागण्यास सांगितले. तेव्हा परशुरामाने माता रेणुकेचे प्राण परत मागितले. जमदग्नी ने रेणुकेला तिच्या जिद्दीच्या त्याच्या जिद्दीच्या बळावर जिवंत केले होते. वशिष्ठ हे सातवे ऋषी आहेत. त्रेतायुगात ऋषी वशिष्ठ हे राजा भरत दशरथाचे पुत्र राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न यांचे गुरु होते. ही सप्तऋषींची कहाणी आहे. नमस्कार.